हा ठीक आहे. हा हा येस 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 बर बर, शांत शांत राहा. हा, मी पहिले मी
गुन्हा दाखल आहे तुमच्यावर, तुम्ही पळून गेला. हा, चॅलेंज करताय पोलिसांना तुम्ही.
मी सरेंडर करणार आहे. पोलिसांना करेल किंवा मग अ, पुणे पोलिसांना करेल मी. हा, मला बोलू द्या. हा, बोला. बघा, मी अगोदर सांगतो, सुरुवात सुरुवात आणि पुरावे सांगतो पहिले. हा, तुमच्या सगळ्यांचा एकच प्रश्न आहे, मला माहिती आहे. एन्काउंटरचा प्रश्न बाजूला ठेवा. जो ए, कुणीतरी कॅप आहे का? कॅप पकडा थोडस. मला मला बोलू द्या. एन्काउंटरचा प्रश्न थोडा बाजूला ठेवा. पुरावे काय आहेत का? सरकार काय वेळ नाही की पुरावे किंवा मला कोणी आदेश. एका पत्रकाराने मला प्रश्न विचारला, तुम्हाला काय आदेश दिलाय का? अरे, एन्काउंटरचा आदेश देतील का असं कोण? बघा, तर ते ब- बंद दारातल्या बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या ज्या काही आहेत. पण जे मी पुरावे देतोय त्याच्यावरती तुम्ही विचारा ना मला पहिले. हा, दाखवतो ना. पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी मतदान होतं ते पहिले अकाउंट. एक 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 पुरावा घ्या. हा, सर्वांना देतो मी, तुम्ही गडबड करू नका. हा, मी थांबणार, मी जाणार नाही ना कुठेच, मी कुठेच जाणार नाही. थांबा.
एक दोन पत्रकार बघितले, एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला, गृहमंत्र्याला, की कासले असा असा बडबडतोय किंवा कासले दारू पिऊन बोलतोय, असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका.
नाही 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 नाही.
कासल्यांनी पुरावा दाखवलाय, मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झाले, असा प्रश्न विचारा.
अच्छा,
आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ, तिथून का काढलं? जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपुरं मनुष्यबळ होतं परळीला, परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री.
बर.
बघा तुम्ही तो एन्काउंटरचा मुद्दा घेताय आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला, हा तिथलीच हजेरी माझा ऑर्डर आहे, सगळे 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 भेटेल तुम्हाला.
तुमची हजेरी तिथलीच आहे का? ईव्हीएमच्या काय होतं तुम्हाला?
हा चुकीच्या पद्धतीने आले धनंजय मुंडे नाही पूर्ण सरकार. जर एकनाथ शिंदेचं जर सरकार सोडलं ना, एवढे अजितदादांचे सीट येऊ शकत.
अच्छा,
हा माझ्यावर गुन्हा दाखल झाला. काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं, बघा तेवीस तेवीसलाच झालं, एकवीस का तेवीस, एक मिनिट एक मिनिट हळूहळू मला बघू द्या. एकवीस दहा चोवीस ना,
हे तुमच्या इंस्टाग्रामवरती हे पुरावे सगळे आहेत का?
बाकीच्यांना ज्यांना नाही येत त्यांना दाखवू द्या ना मला, कारण
दहा लाख रुपये कुणी पाठवले होते तुमच्या अकाउंटवर?
हा धनंजय मुंडे वाल्मिक कराडची जी कंपनी आहे संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई, ज्याच्यात महादेव कराड आणि काळे हे पार्टनर आहेत, त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले, साडेसात परत केलेत, अडीच लाखामध्ये आता माझा हे बाकीचा उरलेला खर्च चालला. मी आता त्यातनंच करणार ना, आता काय करणार मी, जे काही पगारातली सेव्हिंग आणि त्यातला खर्च. हा बरोबर हो मेघराज, मी सांगितलं होतं की साडेसात परत दिलेले आहेत मी आणि अडीच राहिलेले आहेत, तेही मी अजून प्रामाणिकपणे देईन.
परत कसे दिले?
सतरा दहा
परत कसे दिले? कॅश की?
कॅश, दुसरे ट्रान्सफर, माझा अकाउंट.
पण हे सगळे पैसे कशासाठी दिले होते तुम्हाला? दहा लाख रुपये अमाऊंट का दिली होती?
तुम्ही शांत बसायचं. ज्या काही हा भेटलेलं आहे, हे बघा माझ्याकडं चारशे सोळा रुपये बॅलन्स होतं, चारशे सोळा. तारीख दाखवतो पहिले, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट गडबड करू नका.
वर वर करा, कासले वर करा, वर करा, वर करा.
एकवीस दहा चोवीस तारीख बघा, एकवीस दहा चोवीस.
कोणी पाठवले?
हा चारशे पासष्ट बॅलन्स होते.
कुणी पाठवले? कशासाठी?
एन्काउंटरचा आताच घेऊ नका, एन्काउंटर थोडं बाजूला ठेवा.
हळूहळू घ्या, हळूहळू हळूहळू घ्या.
हा ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं, जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं.
बर, काय ईव्हीएम ला का कुणी केली छेडछाड?
माझ्या माझी ड्युटी बघा, तुम्ही चार पाचच प्रश्न विचारा, ज्यांना कोणी विचारताना प्रश्न एकदम एक दोन पत्रकार बघितले, एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला, गृहमंत्र्याला, की कासले असा असा बडबडतोय किंवा कासले दारू पिऊन बोलतोय, असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका.
नाही नाही नाही.
कासल्यांनी पुरावा दाखवलाय, मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झाले, असा प्रश्न विचारा.
अच्छा,
आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ, तिथून का काढलं? जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपुरं मनुष्यबळ होतं परळीला, परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री. बघा तुम्ही तो एन्काउंटरचा मुद्दा घेताय आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना, तिथलीच हजेरी माझं ऑर्डर आहे, सगळे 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 भेटेल तुम्हाला.
काय होतं तुम्हाला?
हा, चुकीच्या पद्धतीने आले.
फ्रॉड केलं धनंजय मुंडेंना.
धनंजय मुंडे नाही, पूर्ण सरकार. जर एकनाथ शिंदेचं जर सरकार सोडलं ना, एवढे अजितदादांच्या सीट येऊ शक.
अच्छा अच्छा.
तर आता ॲट्रॉसिटी गुन्हा कोणी दाखल?
हा, माझ्यावर गुन्हा दाखल झाला. काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं. बघा, उस्मान शेख एल सी बीचे पी I, म्हणजे एस पीला चॅलेंज दिलं होतं मी, एस पीला चॅलेंज दिलं होतं मी की माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय, मला माणसं पाठवताय. तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जो मी महिन्याभरापूर्वी बोललोय, काहीतरी कुत्रा शब्द वापरलाय, कुत्रा जरी उभा केला तर निवडून येईल असं मी विधान केलं होतं, त्याच्यावरून ॲट्रॉसिटी दाखल केलाय.
सांगताल एफ I R number आणि कोण
हो, लगेच सांगतो ना. हो हो लगेच लगेच. त्याला काय,
पोलिसांनी तुम्हाला संपर्क वगैरे काय केला?
पोलीस माझ्या पाठीमागे होते, पोलीस दिल्लीला पण होते पोलीस, सगळीकडे संपर्क केलाय. आता सुद्धा एका पोलिसांचा फोन आला होता, कुठे काय हजर होत आहे का.
आता तुमचं म्हणणं काय आहे? काय म्हणणं आहे तुमचं?
मागणी माझी एवढीच आहे की ज्या प्रकारे एका बिल्डरच्या सांगण्यावरून, जो एक बिल्डर आहे, ऐका शांत ऐका, गडबड करू नका, जो एक बिल्डर आहे सुरतचा, जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे, जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे, त्याच्या घरी मी गेलो आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिसमध्ये मी थांबलो, त्याच्या ऑफिसमध्ये मी बेल्ट काढला, त्याच्या बेडवरती आराम केला, हे फोटो आणि काही चुकीचे अकाउंट पैसे आलेले आहेत, पण कोणाच्या अकाउंटला आलेत, त्यांनी पाठवलेत का, माझ्या आलेत का, माझ्या एवढे झाले दहा लाख धनंजय मुंडेचे, जे मी आज शो करतोय, पण त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले, त्याच्यावरून मला निखिल गुप्ता माननीय एडीजी यांनी सस्पेंड केलं सहा तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून.
अरे खाली करा की रे, खाली करा, खाली करा. नाही
म्हणजे निखिल गुप्ताचे आणि त्यांची पार्टनरशिप आहे, जी Raj shopping centre, Nidhi shopping centre, सर्व पेपर तुम्हाला देतो मी, ते निखिल गुप्ताचे आहेत, माननीय एडीजी महाराष्ट्राचे. तर त्यांनी मला सहा तासात इन्क्वायरी, पत्र यायला अठ्ठेचाळीस तास जातात, पण सहा तासात माझी इन्क्वायरी केली आणि संपवलं, मला सस्पेंड केलं.
अरे खाली करा रे, खाली घ्या, खाली घ्या ना रे,
मग मी ही बगावत जे माझ्यावरती सात बदल्या झाल्यात माझ्या मित्रांनो, सात सात बदल्या दोन वर्षात ज्युनियर तुकाराम मुंडे बनवले मला खऱ्या अर्थानं.
थोडं खाली.
हा, तर तुम्ही हा आवाज उठवा. चार पाचच प्रश्न विचारा सगळ्या मीडियाला सांगतो, ऐका, चार पाचच प्रश्न विचारा सगळ्यांना.
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
माझ्या अकाउंटला त्या दिवशी
आता आता एक गोष्ट सांगा, जो गुन्हा दाखल झाला आहे, जो गुन्हा दाखल झाला आहे, तर तुम्ही आता बीडला जाऊन आता स्वतः शरण जाणार की
गुन्हा ऐका ना, दहा लाख रुपये तुम्ही आले, तुम्ही दाखवताय, पण काय बाकीचं? पोलिसांना शरण जाणार, काय करणार
काय करणार तुम्ही ते सांगा आता.
तुम्हाला या ठिकाणी ताब्यात घेण्यासाठी आले का?
आले नाहीत, आता मी जाईन इथल्या डीसीपीकडे वगैरे प्रॉपरच्या, हा, किंवा सीपी वगैरे, सीपी ऑफिस जे काय आता इथलं बघतो मी.
म्हणजे पोलिसांना शरण जाणार तुम्ही?
हो, शरण
मग तुम्ही दोन दिवस चॅलेंज का करत होते पोलिसांना?
चॅलेंज ऐका ना, सिस्टीमच्या विरोधात लढणं
बाला बालाजी
चॅलेंज का केलं सांगतो ना.
आता लेटर कोण देणार आहे, बोलताय काय?
हा हा चॅलेंज का केलं की चॅलेंज ह्याच्यासाठी केलं होतं की मी अजून पंधरा दिवस जरी गेलो तरी भेटलो नसतो, पण मला काही पत्रकारांनी, काही माझ्या मित्रांनी, काही माझी पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की तू फेस कर, असं पळू नकोस.
बर
आणि मलाही वेगळं वाटत होतं की मी मोबाईल बंद करतोय आणि पोलिसांपासून लपंडाव खेळतोय, त्याच्यापेक्षा म्हणलं फेस करू, काय आठ दिवसाची जेल होईल, पंधरा दिवसाची जेल होईल.
आता काय करणार ते सांगा ना.
आता मी अजून तेच सांगू का, इथल्या डीसीपींना भेटणार आणि मी पुन्हा बीडला जाणार, अरेस्ट होणार उद्या. हा येस,
चौकशीला
आता बघू आलेत का नाहीत ते. आले नाहीत कुणी,
ते कोणी मित्र सहकारी आले.
ते आलेत, कोण आलेत ते मी सांगतो आता कोण कोण आलेत काय नाही. फक्त हा
कुठे गेले?
हा दिल्लीला बघा, हा त्याच्यावर मला बोलायचंय. दिल्लीला मी माझे व्हिडिओ मीच टाकलेत. साम टीव्हीने अशी बातमी दिली की कासल्यांचे नवे कारनामे समोर, कासल्यांचे नवे कारनामे समोर.
हळूहळू घ्या.
ही चुकीची बातमी आहे, असं नाही. मी गेलोय, माझ्या पैशाने पिलोय, माझ्या पैशाने. पब म्हणजे काय हो, परमिशन आहे पबला. पब म्हणजे काय, त्या ठिकाणी जाऊन डान्स केलाय काय चुकी?
कुठे तुम्ही फिरलाय?
हा, लाल किल्ला, पब सगळं केलं.
कुणाची राजकीय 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 कुणा नेत्याची भेट घातली?
आणि कोणाची काय अश्लील काय कृत्य केले का जाऊन? भेट घेतली मी, शंभर चॅनलची घेतली भेट आणि शंभर चॅनलनी मुलाखत घेतली माझी, अजून दाखवले नाहीत. म्हणजे त्यांना आरुषी सिंह यांची आज मी एक तास भेट घेतलेली आहे.
राजकीय
आरुषी सिंह काही दिवसापूर्वी दिल्लीच्या मुख्यमंत्री होत्या, तर त्यांनी माझा प्रश्न ते उपस्थित करणार आहेत. एक तास आमची चर्चा झाली आज. तर बघू आता ते त्या वरच्या लेवलवरती, म्हणजे त्याला काय म्हणतात आपल्या भारत भारत लेवलवरती हा प्रश्न ईव्हीएमचा. तर तुम्ही पण हाच प्रश्न उचला मित्रांनो की ईव्हीएम जवळ फक्त तीन चार प्रश्न ऐका, नीट ऐकून घ्या की यांची ड्युटी काय होती, ईव्हीएम जवळची ड्युटी का काढली, यांना आराम का दिला, रेस्ट का दिला, आणि यांचं त्या दिवशीचं लोकेशन काय आणि यांच्या अकाउंटवर दहा लाख का जमा झाले. बस सगळे उत्तर मिळतील.
दहा लाख रुपये का जमा केले तुम्हाला का?
धनंजय मुंडे कॅश पकडली होती ती, आणि ईव्हीएम पशी तुम्ही थांबायचं नाही.
धनंजय मुंडे स्वतः आलते का तुमच्याशी? बोलले का कधी?
स्वतः येतात का धनंजय?
बोलले का तुम्हाला कधी? मग
नाही, नाही, त्यांचे कार्यकर्ते आलेले.
मग ते थेट तुम्ही ते- म्हणजे तुम्ही
वाल्मिक,
कासलेजी कासलेजी
मी सांगितलं ना वाल्मिक कराड. हो हो वाल्मिक कराड आले.
वाल्मिक कराड तुम्हाला भेटले,
हो हो मला भेटले ते वाल्मिक कराड. हो हो येणार आहेत.
त्यांनी दिले का दहा लाख?
हो वाल्मिक कराड. हं? माझ्या एक परळीच्या वरती ते रा राखेचं ज्या ठिकाणी हे आहे ना सेंटर आहे ना, त्याच्यावरती आमची राहण्याची सोय केली होती. त्या ठिकाणी लोकेशन काढलं तरी मला असं बोलता येत नाही, हात खाली करून नाही घ्यायचं तर घ्या, नाही तर मला असं बोलता येत नाही. हा तर हा मला डिस्टर्ब करू नका, सावकाश नाही, माझा बीपी पुन्हा वाढतो. एक एक प्रश्न विचारा, एक एक प्रश्न विचारा ना तुम्ही. सांगतो, ज्या ठिकाणी मंगल कार्यालयामध्ये आमची राहण्याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी ते आले होते, त्या ठिकाणी भेटले.
काय बोलणं झालं?
ठरलं काय नाही, शांत राहण्यास मला सांगितलं होतं. तुम्हाला रिझर्व्ह ठेवेल, तुम्ही फक्त शांत राहा. ज्याप्रमाणे तुम्ही पहिले कारवाई केली, लोकसभेलाही तुम्ही कारवाई केली होती, बोगस मतदान तुम्ही करू दिलं नव्हतं लोक लोकसभेला लोकसभेला, तर तुम्ही हे करू नका, एवढं त्यांनी सांगितलं होतं.
कासलेजी, आता कासलेजी आता आपण
भरपूर लोक आहेत, भरपूर आहेत आमचे.
तुमच्यासोबत तुमच्यासोबत आणखीन काही लोक आहेत का? तुमच्यासोबत आणखीन काही अधिकारी आहेत का?
ते मला बोललेले की पैसे आले तुमच्याकडे, ते भेटतात तर ठेवा, ओपन करू नका, नाही तर तेही जातील आणि सस्पेंड व्हाल, डिसमिस व्हाल.
कोण होतं कोण होतं कोण अधिकारी?
सचिन पांडकर ॲडिशनल एस पी जे चार वर्ष झाले एका ठिकाणी ठाण मांडून आहेत, जे वाल्मिक कराडचे हस्तक आहेत, ॲडिशनल एस पी.
पण तुम्ही आता एन्काउंटरचा एन्काउंटरचा मुद्दा
त्यांच्याकडे त्यांनी बी पैसे घेतलेत का? त्यांनी बी पैसे घेतलेत का?
एन्काउंटरचा एन्काउंटरचे
माझ्या घरात आता एन्काउंटरचा पुरावा आपल्याला फक्त
नाही नाही तुम्हाला जी माहिती आहे किंवा तुम्हाला जे सांगायचं ते ऑफिशियल सांगा.
हा हा सांगायचं. हो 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 पहिले हळू सांगतो बघा, बोगस एन्काउंटर काय असतो हे मी पहिले जनतेला समजून सांगतो, तुम्हाला माहिती आहे, सांगितलं नको सांगू. हा, तर बोगस एन्काउंटर असा असतो, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सचिव, गृह सचिव हे पहिले वरून केंद्राकडून सिग्नल आल्यानंतर गुप्त बैठक होते, त्यानंतर ठरवतात. जसा अक्षय शिंदेचा झाला, त्यानंतर चार पाच अधिकारी वरिष्ठ लेवलचे येतात आणि त्या म्हणजे स्थानिक पातळीवरचे चार पाच अधिकारी अंमलदार निवडतात आणि मग तो बोगस एन्काउंटर केला जातो. तसाच तीच ऑफर मला होती, पण त्या ऑफरचे असे पुरावे तुम्हाला भेटणार नाहीत, कारण शासन किंवा I P S I S लोक खूप हुशार असतात. बंद दाराआड मला ऑर्डर बी अशी होती ना, म्हणजे ऑफर की तुम्ही डायरेक्ट जाऊन शूट करा नाही, तुम्ही त्यांच्या पाठीमागे रिव्हॉल्वर घेऊन चोवीस तास राहा आणि जर कुठे तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुम्ही कारवाई करा. लक्षात आलं का? अशी ती ऑफर.
कधी होती, कधी
नाही नाही
एन्काउंटर कसं झाला? एन्काउंटर
तुमचा जेवढा पगार जेवढा होतो ना, एक तुमच्या आता माझी सर्व्हिस राहिली पंचवीस वर्ष, जेवढा पगार आहे लमसम, तुमचा पगार होत असेल पंधरा करोड दहा करोड, तर तुम्हाला पन्नास करोड आजच मिळेल लमसम. आणि पुन्हा इन्क्वायरी करतानाही आमचं सरकार राहील, त्याच्यातून तुम्हाला निर्दोष मुक्त आम्ही करू.
पन्नास करोड कोण देणार?
ही जी घटना तुम्ही हे हे जे
हम्म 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 हम्म. बघा वाल्मिक कराड यांना, हा
कोण भेटतं, कधी भेटतं, कुठे चर्चा झाली, काय
बघा बघा
कोण आहे त्याचं?
म्हणजे स्टेशन डायरी भेटेल ना, तुम्ही आतापर्यंत हे तर करा, आपला अर्ज तर करा माहिती अधिकार, तुम्हाला स्टेशन डायरी भेटेल. बीड बीड पोलीस अधीक्षक यांना अर्ज करायचा, तुम्हाला ती नावन स्टेशन डायरी त्या दिवशीची मिळून जाईल.
अधीक्षक कार्यालयात का पोलीस
अधीक्षक कार्यालय कंट्रोलची डायरी, पोलीस स्टेशन.
कोण भेटलं आणि कोण कुणी सांगितलेलं आहे?
बघा हे सगळे, अहो मला एक दिवस प्रश्न विचारला तर मला जुन्या ना एसपींचं नाव आठवत नव्हतं, तर ते अधिकारी सगळे बाहेरचे असतात, I P S आणि I S फार आपले, म्हणजे पाटील जाधव असं आडनाव असतं तर लगेच सांगितलं असतं मी,
तुमच्याकडे ऑफर आली,
म्हणजे पाटील जाधव असं आडनाव असतं तर लगेच सांगितलं असतं मी.
तुमच्याकडे ऑफर आली, तुम्ही आली, किती चर्चा झाली, कुठे बैठका झाल्या, काय ते सांगा.
हम्म हम्म वाल्मिक कराड यांना अटक केल्यानंतर चार दिवसातच हे आलेले अधिकारी, हा त्यांचे लोकेशन भेटतील, नावं भेटतील, तुम्ही माहितीचा अर्ज तर टाका उद्या, जे तुमचे प्रतिनिधी असतील बीडला त्यांच्यावर टाका. आणि माझ्या घरात चार लोक काल कोण घुसले, आवाज उचला ना, माझ्या घरात पुरावे आहेत, चोरी झाली, घरफोडी झाली माझ्या घरात, मी व्हिडिओ टाकलाय, तुम्ही बघा व्हिडिओ टाकलाय मी सगळे,
काय गेलं तुमच्या घरातून? काय झालं घरात?
काय अशा काय पुरावे होते
घटनाक्रम सांगा. पुरावे पुरावे मिळवले का?
भरपूर भरपूर पुरावे होते. आता ते मी गेल्यानंतर बघणार, मीडिया समोर माझं घर ओपन करणार, कारण मी आता तुमच्या समोर इथं उतरलोय.
आता अटक केली जाईल ना तुम्हाला,
मग ना, दोन महिन्याने, चार महिन्याने, सहा महिन्याने का जामीन होणार नाही?
सरेंडर.
तोपर्यंत राहील का ते आता
ते आता बघा, तुम्ही आवाज उठवला, जनतेने आवाज उठवला तर भेटेल तुम्हाला ते सगळं. माझ्या कपाटामध्ये खूप काही पेपर होते. नाही नाही, बीड बीडमध्ये मी राहतो, ज्या ठिकाणी नोकरी करतो, एक किलोमीटरच्या अंतरावरती जीएसटी भवन आहे, त्याच्या समोर माझं घर आहे. त्या ठिकाणी पोलिसांनी नोटीस लावली सस्पेंडची आणि माझं लॉक तोडलं. मला काल एका एमपीएससीच्या विद्यार्थ्याच्या समोर, एमपीएससीचे विद्यार्थी अभ्यास करतात, त्याचा कॉल आलेला की साहेब तुमचं घर काल कोणतरी खोललं चार पाच जणांनी आणि त्याच्यातून ते लॉक तोडलं आणि दुसरं लॉक बसवलेलं आहे. हा, हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना, धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, वाल्मिक कराड, डॉक्टर वाल्मिक कराड, पिक्चर कुठले कुठले बनवले, पिक्चरचं कार्ड मीच काढले ते ओपन सगळं, ते पुरावे मी घरात ठेवलेले. नाही नाही, हा सीसीटीव्ही भेटतील ना, जीएसटी भवन आहे तर नक्कीच भेटेल. तपास तुम्ही तसं त्या पद्धतीने केला.
ही एन्काउंटरच्या संदर्भात तुमच्याशी फोनवर काय चर्चा झाली, काय कॉल डिटेल्स आहेत?
पुरावे कुठलेच ठेवत नाही तो वरिष्ठ आणि मंत्री असे असतात ना की बंद जरा बंद.
फोन तरी आले असतील तुम्हाला भेटायला.
का मारायचं होतं पण का मारायचं होतं?
हा, का मारायचं होतं ते सांगेन ना मी. ते वाल्मिक कराड धनंजय मुंडेंना नको होते आता, कारण काय तर तीनशे दोन मध्ये वाल्मिक कराड पूर्णपणे फसलाय, आता मीही फसेल या भीतीपोटी ही ऑफर असेल. डॉट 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 जोडा ना तुम्ही.
तुम्हालाच का निवडले ही ऑफर द्यायला?
हा, कारण सात बदल्या बीड जिल्ह्यात जर माझ्या झाल्यात तर मी किती वादग्रस्त असेल. सात बी दोन वर्षात माझ्या सात बदल्या झाल्या. Isuf Vadgaon, Bardapur police station, Ambajogai, Ambajogai traffic incharge, Majalgaon ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल, अशा सात बदल्या माझ्या दोन वर्षात झालेल्या आहेत. एकही विनंती अर्ज नाही.
मग तुम्ही एकटेच हे एन्काउंटर करणार होते, एकट्यालाच ऑफर?
नाही नाही, ते चार पाच जणांना भरपूर डॅशिंग अधिकारी असतात पोलीस खात्यात, पण सगळे काय बोलत नाहीत, बाहेर पडत नाही. येस नो,
मग तुमच्यावर कारवाई झाली म्हणून तुम्ही बोलताय का?
नाही नाही, याचे काय नाही. मी नकार दिला ना, ऑफरलाच नकार दिला मी. हे माझ्याच्यानं पाप होणार नाही, जी न्यायदेवता शिक्षा देईल.
ऑफरला होकार दिला होता का तुम्ही?
हा हा महत्वाचा प्रश्न आहे, हा खूप जणांनी विचारलेला आहे. बोलण्याचं कारण आता म्हणजे मी ऑलरेडी सस्पेंड झालोय म्हणून बोलतोय सरळ सरळ. आधी बोललो असतो तर आधी सस्पेंड झाला असतो, मग माझ्यावर उपासमारीची वेळ आली असती. आता ऑलरेडी उपासमारीची वेळ आली आहे म्हणून बोलतोय मी. सरळ सरळ उत्तर आहे. छान प्रश्न आहे तुमचा.
हे हे असे आरोप करून तुम्हाला सस्पेन्शन
नाही, मला डिसमिस करतील आता खात्यातून. आता एक गुन्हा दाखल झाला जो महिन्याभरापूर्वी बोललो मी, खोटा गुन्हा दाखल झाला. आता तर ते मुकेश नाहटाने त्यांनी पण बोलले, त्यांनाही वाईट वाटतं. किडनॅप करून बार्शी करमाळाला का सोडलं मला इलेक्शनच्या दिवशी? जर सोडलं तर मग मला सस्पेंड का नाही केलं इलेक्शन कमिशननं?
चला, thank you.
Valmik कराडच्या हस्तक होतं
चला, वन टू सरणा करू दे चल.
करू का?
पहिल्यापासून आहे, दोन वर्षापासून.
ए सरणा करू दे चल.
हा, ओळख आहे ना, चांगली ओळख आहे. गाड्या सोडण्यासाठी नेहमी फोन यायचे.
बरं, करू का? वन टू वन करू का तुम्हाला?
माझी गाड्या राखेच्या सोडत नव्हतो मी, एकही गाडी सोडली नाही, पण फोन यायचे. मी वाल्मिक कराड बोलतोय, धनंजय मुंडेचा हे बोलतोय, पी ए बोलतोय, काय ते खास माणूस बोलतोय, माझी राखेची गाडी सोडा, माझी वाळूची गाडी सोडा. आणि याच्यातनं आमची ओळख झाली होती.
काम ऐकत
बिलकुल नाही, बिलकुल कधीच नाही ऐकलं काम. मग म्हणून सात बदल्या झाल्या ना लगेच.
दमदाटी करायची काय फोन बिन कोणाला
इसू पोडगा म्हणून माझा आला.
तुम्हाला दमबाजी करायचा वाल्मिक कराड?
करायचे?
हो, माझा मोबाईल फोडलेला, नोट टेन नोट इलेव्हन. आज इथे अंबाजोगाईला वाल्मिक कराड आणि त्यांचे कार्यकर्ते आले होते शेपवाडीचे.
कोणी कोणी फोडलाय? का बरं?
का म्हणजे मी बोगस मतदान होऊ दिलं नव्हतं आणि त्यांची ती रेकॉर्डिंग केली होती, त्यांना भीती वाटली असेल. आज जसं माझ्या घरी चोरी केली, कोण केली चोरी बघा, शोधा तुम्ही.
तुम्ही सांगा ना, तुम्हाला काय माहिती?
हेच हो.
पोलिसांना पोलिसांना पण एवढं तिथं हे करायचं.
अहो, करुणा मुंडेच्या गाडीत दोन दोन रिव्हॉल्वर ठेवतात स्वतःच्या बायकोच्या, तर माझ्या घरी का नाही चोरी करणारे?
वाल्मिक वाल्मिक कराडच्या कुठल्याच काळ्या धंद्याला तुम्ही समर्थन केलं नाही किंवा मदत केली नाही.
कधीच नाही, कधीच नाही. हा ठसनच होते आमची वाल्मिक कराड धनंजय मुंडे. मी गेल्यापासून मला जर दबाव आणला ना, मी दबावाला बळी पडत नाही. एखादी जर खरंच गरजवंत आहे त्या गावातला, साहेब गा वाळूची गाडी आत्ताच चालवली हो, बहिणीचं लग्न आहे, हे चल जा. मी असा माणूस आहे, असा अधिकारी आहे.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.